नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये लीला हॉटेलमध्ये जाते आणि चौकशी करत असते. तेव्हा तिला कळतं की रॉ मटेरियलमध्ये कुठलाही फॉल्ट नाही. जे काही विषयाचा अंश आहे तो जेवणामध्ये. ती ज्यांनी कुणी केलं असेल ते हॉटेलमधलेच आहे. विश्वा म्हणतो, नाही हो लीला मॅडम, असे लोक नाही तिथे. ती म्हणते, हे बघ विश्वादादा, कुणी बाहेरून आत आलं नाही आणि आतून कुणी बाहेर गेलं नाही. जर असं असेल तर हे केलं कुणी? आपल्या किचनमध्ये CCTV camera आहे? विश्वा म्हणतो, हो आहे ना, मी लगेच CCTV footage काढतो. आता लीलासमोर येतो की शेफ गायब आहे आणि त्यांच्या अकाउंटमध्ये 7 लाख ट्रान्सफर झाले. ती विश्वाला सांगून दोघांनाही बोलवते. एकाला म्हणते, तुमच्या आईच्या ऑपरेशनसाठी एजेंनी खर्च केला आणि सागर, तुम्ही विसरला का, तुमच्या पण बहिणीच्या शिक्षणासाठी एजेंनी खर्च केला आणि तुम्ही काय केलं, धोका केला. अहो हे जर एजेंना कळालं तर त्यांना किती वाईट वाटेल. ते म्हणतात, मॅडम, एजे सरांबरोबर धोका आम्ही असं स्वप्नातही विचार करू शकत नाही. लीला म्हणते, विराज सर. विराज फाईल देतो आणि म्हणतो, तुमच्या अकाउंटमध्ये 7 लाख ट्रान्सफर झाले. लीला म्हणते, हे पैसे कुठून आले? ते म्हणतात, मॅडम, या पैशातला आम्ही एक रुपया पण खर्च केला नाही. विराज म्हणतो, ते कळेलच लवकर. लीला म्हणते, मला सांगा, तुम्ही त्याच वेळेस सुट्टी कशी घेतली आणि सुट्टीचं कारण योग्य नाही आहे. तसं पाहायला गेलं तर एजे तुम्हाला सुट्टीसाठी कधीच नाही म्हणत नाही. मग ज्या दिवशी हे झालं त्याच दिवशी तुम्ही सुट्टी घेतली आणि तुमच्या अकाउंटला त्याच दिवशी पैसे ट्रान्सफर झाले. ते म्हणतात, मॅडम, आम्हाला धमक्या यायला लागल्या की तुम्ही एजे सरांची नोकरी सोडा, पण आम्ही त्या धमक्यांना पण मोजलं नाही. पण नंतर मात्र ते आमच्या घरच्यांना धमक्या द्यायला लागले, म्हणून आम्ही घाबरलो आणि त्याच दिवशी आमच्या अकाउंटला पैसे आले. लीला म्हणते, अच्छा, घाबरू नका, ज्यावरून तुम्हाला फोन येत होते तो फोन नंबर बघू. ते आता फोन नंबर देतात. लीला म्हणते, विराज सर, यावर फोन लावा. ते आता दोघंही निघून जातात. विराज म्हणतो, लीला, फोनच लागत नाही, not reachable सांगतात. लीला म्हणते, वाटलंच मला. तेवढ्यात विश्वाचा फोन येतो आणि लीला शॉक होते. ती आता एका ठिकाणी वेश बदलून जाते आणि दार वाजवते. मॅक थोडंसं दार उघडतो आणि म्हणतो, काय काम आहे? लीला म्हणते, बॉसने पैसे पाठवले. त्याला आता आठवतं किशोर बोललेला असतो, मी पैसे पाठवतो, मुंबई सोडायची. तरी तू लीलाकडे बघतो आणि गोंधळून जातो. लीला म्हणते, अहो उघडा ना पटकन, कुणीतरी बघेल. ती आता आत येते आणि त्याला पैशाची बॅग देते. तो पैसे बघून म्हणतो, एवढे पैसे? लीला म्हणते, हो, बॉस तुमच्यावर खूप खुश झाले म्हणून पैसे दिले. तो लीलाला विचारतो, तुम्ही कोण आहे?
लीला म्हणते, काय फरक पडतो? तो आता पैशाकडे बघत असतो. तेवढ्यात लीलाकडे लक्ष जातं. लीला थोडी गोंधळलेली असते. तो आता बॅग घेतो आणि तिला मारतो, पण लीला पटकन खाली बसते आणि एक फ्लावर पॉट घेते आणि त्याच्या डोक्यात मारते आणि मोठ्याने आवाज देते, प्रमोद सर, विराज सर. त्यासोबत विश्वाही पळत येतात आणि मॅकला पकडतात. ते आता बाहेर घेऊन जात असतात. तेवढ्यात त्याचा फोन असतो. लीला बघते, त्यावर असतं बॉस. ती आता उचलते. किशोर म्हणतो, मॅक एवढा का उशीर केला? पण ती काही बोलत नाही. आता किशोरला संशय येतो. लीला फोन ठेवते. तेवढ्यात मॅकच्या बायकोचा फोन येतो. ती म्हणते, अहो घेतले का पैसे? या ना पटकन घरी. हे बघा ते तुमचे कष्टाचे पैसे, एवढा वेळ लागतो हे? लीला म्हणते, मी लीला जागीरदार बोलते आणि मॅकला आम्ही पकडलंय. ती आता तिच्याशी बोलते आणि मॅकला घेऊन ते एका ठिकाणी जातात आणि खुर्चीत बसवतात. लीला म्हणते, बोल, कोण आहे तुझा बॉस? मॅक म्हणतो, मीच पैशासाठी केलं, मला कुणीही सांगितलं नाही. लीला म्हणते, अरे तुला कळतंय का, तू सगळा आळ तुझ्यावर घेतोय आणि या नादात एजे फसतायत. आज पोलीस घरी आले होते माझ्या नवऱ्याला अटक करायला. त्यांचा काय गुन्हा आहे? तू एवढ्याशा पैशासाठी त्यांना अडकवतोय. आता तरी बोल, कुणी सांगितलं, कोण बॉस आहे तुझा? तो म्हणतो, मॅडम एकदा सांगितलं ना, माझा कुणी बॉस नाही, मी सगळं पैशासाठी केलं. लीला म्हणते, पैशासाठी? अरे अशा पैशाकडं तुझे बायका पोरं तरी ढुंकून बघतील का? लीला खूप विचारत असते. विराज मारायला पण धावतो, पण तो काही सांगत नाही. सर म्हणते, वहिनी अजून अंतराई पण नाही आल्या आणि लीलाई पण नाही, कुठे गेल्या असतील? दुर्गा म्हणते, काय माहिती, त्या लीलाई काय करतील माहीत नाही, आपण फक्त बघत राहायचं. अंतरा फोन करते आणि फाल्गुनीला म्हणते, तू आहेस ना माझ्यासोबत, मी एक निर्णय घेतला. लीला मॅककडं पुन्हा चौकशी करते आणि म्हणते, तुला काय वाटतं, ह्या सगळ्याची झळ तुला नाही लागणार, तुझ्या कुटुंबाला नाही लागणार? तर अहो म्हणूनच म्हणतो देऊन टाका मला पोलिसात. सगळे बाहेर येतात. विश्व म्हणतो, लीला मॅडम मला नाही वाटत हा मॅक काही बोलेल, मला असं वाटतं पोलिसांना सांगावं. प्रमोद म्हणतो, विश्वा बरोबर बोलतोय, मी पोलिसांना फोन करतो. लीला म्हणते, प्रमोद सर थांबा, अहो पोलिसांना सांगून काहीच फायदा नाही, हा त्यांच्यासमोर परत फिरवेल आणि म्हणेल मला काहीच नाही माहिती, यांनीच सांगायला सांगितलं. हे बघा, प्रश्न आता एजंटच्या रेप्युटेशनचा आहे. मी त्याला शब्द दिला आहे, 24 तासाच्या आत मी गुन्हेगाराला काही करून हजर करेल आणि माझी खात्री आहे ह्या मॅक एकट्याने काही केलेलं नाही आहे, त्याच्या मागे दुसरी कोणीतरी व्यक्ती आहे, पण कोण असेल? आता मात्र लीलाला पटकन क्लिक होतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.